वाल्मिक कराड यांच्या मुद्द्याने धनंजय मुंडे यांच्या राजकीय गणितात पुन्हा एकदा अडथळा निर्माण होण्याची चर्चा सुरू आहे. अजित पवार आणि पंकजा मुंडे दोघेही या प्रकरणावर सावध भूमिका घेत असल्याने राजकीय वातावरणात अधिक तापले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कराड मुंडे समीकरण पुन्हा उग्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. धनंजय मुंडे यांनी परळी नगरपालिकेच्या प्रचारसभेत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली. भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत त्यांचा त्यांना हा उल्लेख केला. परळी नगर परिषदेच्या सत्तेसाठी वाल्मिक कराड याच्या समर्थकांना चुचकारण्याचा मुद्दाम केलेला प्रयत्न होता, अशी चर्चा आता होऊ लागली आहे. वाल्मिकची काढलेली ही आठवण धनंजय मुंडे यांना परळी नगर परिषदेची सत्ताही कदाचित मिळवून देईल, परंतु बीड जिल्हा आणि मराठवाड्यात याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसू शकतो. गोपीनाथ गडावर झालेल्या दसरा मेळाव्यात जेव्हा वाल्मिकी कराडचे समर्थन करणारे पोस्टर झळ झळकवत त्याच्या समर्थकांनी गोंधळ घातला, तेव्हा पंकजा मुंडे याही कमालीच्या संतापल्या संतापल्या होत्या. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे खंडणी प्रकरणातून अपहरण आणि त्यानंतर झालेल्या अमानुष हत्येने संपूर्ण राज्यात बीडची बदनामी झाली. मराठा विरुद्ध वंजारी, ओबीसी असाही या प्रकरणाला रंग देण्यात आला, ज्याची किंमत धनंजय मुंडे यांना आपले मंत्रिपद गमावून चुकवावी लागली. पंकजा मुंडे यांनाही याचे चटके काही प्रमाणात जाणवले, परंतु नगरपालिकेच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी जाहीरपणे वाल्मिक कराडची उणीव भासत असल्याचे सांगत नवा वाद ओढावून घेतला आहे. धनंजय मुंडे यांच्या भाषणानंतर पंकजा मुंडे यांनी संयमित मार्गदर्शन करत वादग्रस्त मुद्द्यांना अजिबात थारा दिला नाही. धनंजय मुंडे यांनी जाहीरपणे वाल्मिक कराड याचा केलेला उल्लेखही त्यांना पटला नसावा. आता याचे नेमके परिणाम काय होतात हे निवडणूक निकालानंतर दिसून येणार आहेत. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची आठवण काढणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यावर राज्यभरातून टी टीका केली जात आहे. मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया, खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माजलगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मुंडेंच्या वक्तव्यावर संताप व्यक्त केला आहे. धनंजय मुंडे यांनी जर वाल्मिक कराडची आठवण काढली असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा कोणी नसेल, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आता तरी कारवाई करा असे आवाहन केले आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराडची उणीव भासत असेल तर त्यांना भेटायला जा असे म्हणत टोला लगावला. तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या बाजूला जाऊन बसावे अशा शब्दात राग व्यक्त केला. खासदार सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशीही मागणी केली आहे.
उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार वाल्मिक कराडची आठवण काढणाऱ्या आपल्या पक्षाचे आमदार असलेल्या धनंजय मुंडे यांना दूर ठेवल्याचे दिसून आले. आधीच वाल्मिक कराड याच्याशी असलेल्या संबंधामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाची मोठी बदनामी झाली. धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याचा आरोपही अजित पवार पवारांवर झाला होता. आता निवडणुकीच्या काळातच वाल्मिक कराडची आठवण काढत धनंजय मुंडे यांनी पक्षाची आणि अजित पवार यांची डोकेदुखी वाढवली आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांची मुंडे यांना दूर ठेवण्याचे धोरण आखले आहे.